हिंदू धर्मातील सर्वात पवित्र तथा मोठा सण म्हणजे देवादी देव महादेव भोलेनाथ यांची महाशिवरात्री त्याच अनुषंगाने महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या माध्यमातून महाशिवरात्री निमित्त अंबरनाथ येथील शेकडो वर्ष पुरातन प्राचीन अशा अंबरनाथ मधील कक्षाचे आयोजन करण्यात आले होते महाशिवरात्री निमित्त शिवसेना उद्धव ठाकरे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित सदर सहकारपूर्ण मदत कक्षा अंतर्गत अनेक शिवभक्तांना महाशिवरात्री निमित्त सदर जत्रेअंतर्गत हजारोंच्या संख्येने जमलेल्या शिवभक्तांच्या गर्दी अंतर्गत तथा यात्रेदरम्यान हाथ सुटून हरवलेले अनेक पाल्य तथा ज्येष्ठ नागरिक सदर सहकारूपी मदत कक्षाच्या माध्यमातून पोलिसांशी संपर्क सदर तसेच यथायोग्य अनाउन्समेंट संबंधित नातेवाईकांना सुपूर्द करणे तसेच महाशिवरात्री निमित्त येणाऱ्या हजारो यात्रेकरूंना अंबरनाथ येथील प्राचीन शिव मंदिराचा मार्ग दाखवणे सदर यात्रेकरूंच्या सुरक्षित प्रवासाअंतर्गत खिसे कापू तथा पाकिटमारांपासून सावधानता बाळगण्यासाठी सुरक्षित प्रवास अशा वेळी इतर अनेक महत्वपूर्ण सूचना तसेच पालिका प्रशासन पोलीस प्रशासन तथा विविध शासकीय यंत्रणांचे अधिकारी तथा कर्मचाऱ्यांना सदर महाशिवरात्री निमित्त येणाऱ्या हजारो भाविकांसाठी विविध अंतर्गत संपर्क करणे अशा वेळी महत्वपूर्ण करण्यात आला महाशिवरात्री निमित्त शिवसेना ठाकरे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या माध्यमातून आयोजित सदर सहकार्य पूर्ण मदत कक्षाला अंबरनाथ परिक्षेत्रातील अनेक औद्योगिक सामाजिक शासकीय तसेच राजनैतिक तसेच पोलीस प्रशासनातील अधिकारी तथा मान्यवर आदींनी विशेष उपस्थिती लावली उपस्थित सर्वच पांदेवरांचे सदर सहकारोपी मदत कक्षाचे आयोजक तथा शिवसेना उद्धव बाळसाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा अंबरनाथ उपप्रमुख संतोष शिंदे यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छतेत विशेष सन्मान करण्यात आला तसेच संतोष शिंदे यांनी सर्वांनाच महाशिवरात्री दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या तथा सर्व शिवभक्तांच्या मनातील इच्छा आकांक्षा मनोकामना शिवशंभू पूर्ण करो तसेच त्यांच्या जीवनात सुख समाधान समृद्धी तथा भरभराट आनंद लाभो अशा शुभेच्छा देत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली धार्मिक सामाजिक औद्योगिक तथा विविध लोकोपयोग उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा सा मानस देखील यावेळेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अंबरनाथ विधानसभा उपप्रमुख संतोष शिंदे यांनी व्यक्त केला ब्युरो रिपोर्ट इंडिया टाइम्स न्यूज उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत खऱ्या अर्थानं या ठिकाणी कक्षाला भेट बंधू काय आनंद होतोय कारण गेले अनेक वर्ष आपण समाजाची सेवा करता आज आहे काय आनंद होतोय नक्कीच आनंद होतोय कारण आज आमच्या अंबरनाथचा सर्वात पुरातन मंदिराचा जवळजवळ साडे नऊशे हजार वर्ष पुरातन शिवमंदिराचा आज महाशिवरात्रीची जत्रा आहे जी ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी जत्रा इथे साजरी केली जाते वर्षानुवर्ष म्हणजे जवळपास इथे एका दिवसामध्ये दहा लाखपेक्षा जास्त लोकांची गर्दी हा जनसागर इथे लोटला जातो आणि हे आमच्या अंबरनाथचं एक ओळख आहे अंबरनाथचं प्रतीक आहे की आमचं सांस्कृतिक ही शहर प्रमुख अजित काळे माझे जोडलेत काळे साहेब अनेक वर्षांची परंपरा प्राचीन शिवमंदिरामध्ये अनेक जवळजवळ दहा लाखहून अधिक भाविक आहे तो येत असतो आपण या ठिकाणी मदत कक्ष म्हणून इथे काम करताय काय आनंद होतो नक्कीच आनंद होतोय आमच्या पक्षाच्या ध्येय धोरणाप्रमाणे जसं आज पक्ष प्रत्येकाच्या मदतीला धावून जातोय तसंच आम्ही निश्चय केला की अंबरनाथच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून कारण ह्या जत्रेच्या निमित्ताने अनेक लहान बालक हरवतात वृद्ध दाम्पत्यांना कुठेतरी विसावाचं ठिकाण हवं या सगळ्या गोष्टींचा आम्ही विचार करून लोकांच्या मदतीकरता आम्ही हा जवळपास भव्य दिव्य मंडप इथे हे केलेला आहे त्याचबद्दल पोलीस प्रशासन देखील आपल्यासोबत आहे म्हणजे कोण हरवलं किंवा कोणाचं मिसगाईड झालं याकरता आम्ही ह्या कक्षाची निर्मिती केलेली आहे आणि नक्कीच याला आम्हीच लोकांपर्यंत जास्तीत जास्त मदतीचा हात देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे धन्यवाद हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजसेवा आणि फक्त वीस टक्के राजकारण त्या म्हणीप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते अंबरनाथच्या आज शिवमंदिराच्या बाहेर आपणाला मदत कक्षामध्ये आले साहेबांनी सांगितलं होतं की माणसानं माणूस जोड की एक सुंदर नातं तयार होतं पण ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के केवळ राजकारण ह्या मतावर आपण काम आहे साहेबांच्या आठवणींना उजाळा देत आहे काय वाटतं आपल्याला काय आनंद होतो आहे बाळासाहेब ठाकरेंनी ज्याप्रमाणे आम्हाला शिकवलं धर्मवीर आनंद दिवे साहेबांनी ज्याप्रमाणे आम्हाला मार्गदर्शन केलं त्यांच्या यानुसार आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी त्यांच्या तत्वावरती चालत आहोत आज महाशिवरात्रीनिमित्त येथे लाखो भाविक येतात त्यांना कुठेतरी सर्व प्रकारचं सहकार्य व्हावं यासाठी मिळून आम्ही सर्वांनी या ठिकाणी हे स हे चालू केलेलं आहे हा भव्य दिवे मंडप येथे टाकलेला आहे आणि मधुकर महाजन माझे जोडले आहेत काय वाटतंय माझं साहेब आज आपण या ठिकाणी अनेक लोक जवळजवळ दहा लाखहून अधिक भाविक या ठिकाणी शिवभक्त आलेले आहे मोठ्या संख्येने आलेलं आहे आणि आपण इथं चांगल्या प्रकारचं मदत साई म्हणून काम करताय का आनंद होतो आजचा दिवस आम्ही सर्व शिवसैनिक खूप आतुरतेने वाट बघतो कारण शिव शिवरात्री हा आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे आणि इथे लाखोने भाविक इथे ते जमतात त्यांची सेवा करायचं भाग्य आम्हाला मिळतं त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो आजच्या दिवशी आणि लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा त्या म्हणून आम्ही सर्व शिवसैनिक बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे करत असतो धन्यवाद